ओम शांती. 18 जानेवारी 2001ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे योग्य स्मृतीने समर्थ स्वरूप बनून शक्तीद्वारा सर्वांची पालना करा. अव्यक्त दिवस 18 जानेवारी. सगळ्यांनाच स्मृती येत राहते की 18 जानेवारी हा एक महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या दिवशी बाबांनी मुलांना सगळ्या शक्त्या विल केल्या होत्या. मुलांचे स्नेह आणि याद बाबांच्या जवळ जात आहेत. मुलांच्या याद आणि प्रेमाचे गीत बाबा ऐकत आहेत. याच्या रिटर्नमध्ये बाप दादा मुलांना वेगवेगळ्या शक्तिया देत आहेत आणि वरदानही देत आहेत. हा दिवस मुलांना समर्थी देण्याचा दिवस आहे. सन शोज फादरचा विशेष दिवस आहे. सगळी मुलं बाबांचे सहयोगी बनून निमित्त बनले आहेत आणि बनतही राहतील. प्रत्येक मुलगा आपल्या आपल्या नंबरवार हिंमतप्रमाणे आणि उमंगप्रमाणे उन्नती करत आहे. खूप मुलं याद आणि सेवेमध्येच राहतात. जसे आज मुलं ब्रह्माबाबांची आठवण काढत राहतात, तसेच विशेष ब्रह्माबाबाही मुलांची आठवण काढतात. मुलांच्या विशेषता पाहून बाबा म्हणतात, वाह शाब्बास बच्चे, शाब्बास. योग्य स्मृती आली याचे प्रमाण आहे स्मृतीने समर्थ स्वरूप बनणे. स्मृती अतिश्रेष्ठ आहे. जेव्हा ब्राह्मण बनले तेव्हा बापदादांद्वारा जो जन्मसिद्ध अधिकार प्राप्त केला तो एका सेकंदाच्या स्मृतीनेच प्राप्त केला ना. मनामध्ये बुद्धीमध्ये स्मृती आली, मी बाबांचा, बाबा माझा. ही स्मृती गोल्डन की आहे, म्हणजेच सोन्याची चाबी आहे. मी आत्मा आहे, मी आत्मा ईश्वराची संतान आहे. एका सेकंदातच निश्चय झाला आणि एका सेकंदातच वरसेचे अधिकारी बनले.
7 दिवसाचा कोर्स तर मागून होत राहतो, पण निश्चय एका सेकंदाचाच असतो. बाबा म्हणतात वेळेप्रमाणे विशेष सहनशक्ती आणि विघ्न वा परिस्थितीला तोंड देण्यासाठी सामना करण्याची शक्ती कर्ममध्ये आवश्यक आहे. फक्त मनवाणीपर्यंतच नाही, सगळ्यांजवळ सगळ्या शक्ती आहेत, पण वेळेप्रमाणे जी शक्ती ज्या विधीने कार्यात लावायची यात फरक पडत जातो. स्मृती आहे, पण स्मृतीला समर्थ स्वरूपात आणत नाहीत. स्मृती जास्त आहे, समर्थी कधी कमी कधी जास्त असते. स्मृतीने वरसेचे अधिकारी बनले, पण प्रत्येक स्मृतीची समर्थी विजयी बनवून विजयमाळेचा समीप मणका बनवते. समर्थीला स्वरूपमध्ये आणायला पाहिजे. जेव्हा कधी कुणाच्या संपर्कात येता तेव्हा समोरच्याला तुमच्या डोळ्यातून समर्थ स्वरूप अनुभवला पाहिजे. प्रत्येक बोलणे समर्थीचा मिळालेला वरदान अनुभव करवून द्या. मन बुद्धीने श्रेष्ठ संकल्प आणि योग्य निर्णय शक्तीने शक्तीचे वायुमंडल स्वरूपमध्ये आणायला पाहिजे. साधारण चालत असतानाही, साधारण कर्म करत असतानाही फरिश्तेपंचे समर्थ स्वरूप दिसले पाहिजे. डबल लाईटचा अनुभव स्वतःलाही आणि दुसऱ्यांनाही झाला पाहिजे. ज्या ब्राह्मण आत्मा कमजोर आहेत त्यांना शक्ती द्यायला पाहिजे. प्रत्येक आत्म्याला बापाच्या मदतीने शक्तिशाली बनवण्याची आवश्यकता आहे. सेवेमध्ये शक्ती स्वरूपचे व्हायब्रेशन अनुभवले पाहिजे. सेवा तर सगळेच करत आहेत आणि केल्याशिवाय राहूही शकत नाही, पण सेवेमध्ये शक्ती स्वरूपचे व्हायब्रेशन आत्म्यांना अनुभव झाले पाहिजे.
साधारण सेवा तर आजकालच्या दुनियेतही खूप लोक करत आहेत, पण मुलांची विशेषता आहे शक्तिशाली सेवा. ब्राह्मण आत्म्यांनाही शक्तीच्या पालनेची आवश्यकता आहे. ओम शांती.